श्री नवे ती असे देवता, पतित नव्हे ती पतिव्रता.
ए, येड्या काय रे
हे घाबरला घाबरला मला घाबरला.
येड्या, काय करतोय असे?
बरं ती जाऊन दे. अरे मी उसात गेलो होतो, माकड भेटलं ते मला.
काय केलं उसात जाऊन तो? माकडनं डुक्कर असेल ते.
माकडाने मी बोर खाल्ले, चिचा खाल्ल्या, चिचा खाल्ल्या, बोर खाल्ले, ऊस खाल्ला, असा असा.
तू त्या माकडाने दिसतो म्हणून तर तसं केलं असेल.
माकड आहे का मी?
हा मग माकडाने दिसतो ना.
मी तुझ्या मामाला नाव सांगणार सांगणार सांगणार.
काय सांगतो मामाला?
मी मामीला बोर देणार, ऊस देणार, चिचा देणार, मोठ्या मामीला, बारक्या मामीला. मामी माझी जाने जाने जाने,
असं काय म्हणून राहील तू?
मामी माझी जाने.
असं काय म्हणतो?
मामाला मी तुझं नाव सांगणार सांगणार सांगणार.
मामा नको सांगू तू,
हं.
आपण परत जाऊ ऊस खायला.
नको नको, मामी माझी जाने जाने जाने, मामाला मी तुझं नाव सांगणार सांगणार सांगणार.
अरे नको नको, मामाला नको सांगू, मामाला काही म्हणू नको.
मग मला मी मला संध्याकाळी लई थंडी वाजती, मला गोधडी देशील का देशील का देशील का देशील का देशील का?
हा तुला मी गोदाडी देतो, सगळे देतो मी तुला.
हा मग चल जमन जमन.
हा पण मामाला काही बोलू नको.
नाही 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 सांगणार मामाला, तू नाही सांगणार.
हा
आपण पुन्हा ऊस खायला जाऊ, चल चल चल.
हा चल ऊस खायला जाऊ.
मला नको ऊस, मला नको ऊस, मला नको ऊस, मला नको ऊस, मला नाही आवडत ऊस, त्या घरात घुसली घुस.
ते आला तुझे मला पाडतो, मला पाडतो,
मला नाही आवडत ऊस, त्या घरात घुसली घुस. मला नाही आवडत ऊस, त्या घरात घुसली घुस. तुम्हाला पाडलं पाडलं, मी तो मामा नाव सांगणार सांगणार. आयो तुम्हाला पाडलं, तुम्हाला पाडलं, मामाला तो नाव सांगणार.
मला पाडलं, मला पाडतो,
तुम्हाला पाडलं, तुम्हाला पाडलं, हुर्रे हुर्रे, मामाला तुझं नाव सांगणार.
मला पाड,
मामाला पाडतो, तुम्हाला पाडतो, तो मामाला नाव सांगणार सांगणार.
मला पाडतो,
हे हे हुर्रे हुर्रे हुर्रे, हे तुम्हाला पाडतो, तुम्हाला तुझं नाव मामाला सांगणार सांगणार सांगणार, तुझं नाव मामाला सांगणार.
मला पाडतो,
हे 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 हरला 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 हरला, हे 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 हरला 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 हरला.
मला पाडतो.
मामाला नाव सांगणार, मामाला नाव सांगणार, मामाला नाव सांगणार. हे जिंकलो मी, जिंकलो जिंकलो, हे जिंकलो जिंकलो जिंकलो. मामाला नाव सांगणार, मामाला नाव सांगणार. हे मामा मी जिंकलो जिंकलो. Hurray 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 hurray.
थांबा थांबा.
शिजली का बघते अशी.
झाला स्वयंपाक?
होतंय की.
मला आहे ना आता लई भूक लागली, मला जेवायला दे. आणि मला आहे ना झोप पण लई आलेली खूप, का आता खूप दमलो मी, काम झालेलं आहे माझं लई.
भाजी शिजायची तोपर्यंत डाळ आणि चपाती खा.
ते भांडं दे मला हात धुवायला
हे ताट देऊ का?
दे. आयला टोपी पडली बा इथं, काय टोपीचं काय खरं खरं नाही.
साईडला ठेवत जावा की मग जेवताना तरी.
काय केलं, काय भाजी केली?
डाळ आहे, शेंगाची भाजी शिजायची अजून.
शिजायचीच का अजून?
हा तोपर्यंत
म्हणजे आमच्या नशिबात नाहीच का ती? काय त्याच्या आईला त्याच्या अवघड आहे लई.
थांबा मग थोडं.
लवकर आवरा, झोपायचंय.
आज मालकीन बाई नाही तर आज लईच लवकर झोप येते तुम्हाला. पण मी बी माझं काम झाल्याशिवाय येत नसते. स्वयंपाक करल, जेवण करल, भांडी धुईल आणि मगच येईल.
बरं बरं, येणारच ना?
तुम्ही व्हा पुढं. येईल की.
चालेल.
हे घ्या पाणी.
सगळं जेवण झालं, भाजी काय झाली नाही. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. लवकर या, आवरा, नका त्रास देऊ आम्हाला.
तुम्ही व्हा पुढं, येते मी माझं आवरलं की.
हराम करा,
विरे विरे, अरे अरे
काय करतोस संजय, काय करतोस तू?
हराम करा, हराम कर, तुला सोडणार नाही मी, सोडणार नाही तुला मी.
संजय सोड, सोड, अरे सोड संजय सोड, अरे माझा नवरा आहे ते, अरे मरल की ते, सोड की, अरे सोड की, अरे संजय
हराम कर, तुम्हाला प्रेम वाटवलं, हराम कर, मी तुला सोडणार नाही. तुम्हाला प्रेम वाटलं, हराम कर, सोडणार नाही मी तुला,
अरे मरल रे ते,
मारून टाकेन तुला मी,
अरे संजय उठ, सोड की,
सोडणार नाही मी तुला.
अरे मर, अरे मरल रे ते, सोड रे, अरे सोड की, अरे मरल की ते, काय केलंस तू?
हराम कर, तुला सोडणार नाही मी.
तू इथं आहेस वय, मी तुला सगळीकडे शोधते.
काय झालं तुला?
मला नाही जगायचं, मला मरायचंय.
असं का बोलतोयस तू?
माझ्या समोर तू अन्न समोर झोपली.
अरे माझं लगीन झालंय त्यांच्यासोबत, मला ते करावंच लागल. माझी मजबुरी आहे र. मी शरीराने जरी त्यांची असली तरी मनाने तर तुझीच आहे ना.
नाही, तू मनाने माझी पाहिजे आणि शरीराने माझीच पाहिजे.
अरे जरा दम खा, थोडे दिवस जरा दम धर की, नंतर मी शरीरानं पण तुझीच आहे आणि मनानं पण तुझीच होणार आहे.
नाही नाही, शरीराने आणि मनाने माझीच पाहिजे तू. मला जगायचंच नाही. नाही, मला जगायचंच नाही.
अरे काय केलंस? कोण आहे का? किती लागले?
स्त्री नव्हे ती असे देवता, पतित नव्हे ती पतिव्रता.